1 फेब्रुवारी 2026 रोजी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताचं union budget सादर केलं. आता IMF आणि सरकारच्या अंदाजानुसार भारताचा Growth rate हा साधारणपणे 6.5% ते 7% असण्याची शक्यता आहे. पण आता प्रश्न असा आहे की ही ग्रोथ नेमकी कोणासाठी आहे? करदात्यांना खरंच दिलासा मिळालाय का? MSMEs आणि मध्यमवर्गीयांसाठी या बजेटमध्ये काहीतरी आहे का, की हा बजेट पुन्हा एकदा लॉंग टर्म विजनच्या नावाखाली मध्यमवर्गीयांना बाजूला ठेवतो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत की budget 2026 मध्ये करदात्यांसाठी नेमके काय बदल आहेत, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्यांना टॅक्सेशनमध्ये काय बदल झाले, MSMEsला काय मिळालंय आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा बजेट फक्त कागदावर चांगला आहे की प्रत्यक्षातही उपयोगी आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या अर्थमंत्रींनी जे बजेट सादर केलं ते प्रपोज्ड फायनान्शियल बजेट आहे, म्हणजेच प्रस्तावित अर्थसंकल्प आहे. आता या प्रस्तावित अर्थसंकल्पातील जे टॅक्स रिफॉर्म्स आहेत किंवा जे बदल आहेत ते लोकसभा आणि राज्यसभामध्ये जे मंजूर होतील तेच पुढे जाऊन येणाऱ्या आर्थिक वर्षात लागू होतील. 1 एप्रिल 2026 पासून नवीन इन्कम टॅक्स ऍक्ट लागू होणार आहे. इन्कम टॅक्स ऍक्टमध्ये करदात्यांसाठी 4 मोठे बदल आहेत. पहिला आहे की ITR filing due date. आजपर्यंत काय व्हायचं तर फॉर्म 26S, AIS किंवा TDSचा डेटा हा उशिरा अपडेट व्हायचा, त्यामुळे रिटर्न घाईघाईत फाईल केलं जायचं, त्यामुळे मिसमॅच असायचे, नोटीस यायची, मग रिवाईज रिटर्न फाईल करा. सो सरकारने आता काय केलंय तर जे बिझनेस रिटर्न फायलर्स आहेत त्यांच्यासाठी रिटर्न फायलिंगची ड्यू डेट ही 1 महिन्याने वाढवली आहे. सो आता ती 31 जुलैऐवजी 31 ऑगस्ट करण्यात आलेली आहे. सो जर तुम्हाला बिझनेसमधनं काही उत्पन्न असेल किंवा तुम्ही जर प्रोफेशनल इन्कम कमवत असाल तर तुमच्यासाठी रिटर्न फायलिंग ड्यू डेट ही 31 ऑगस्ट असणार आहे. आणि ज्यांना पगाराच्या स्वरूपात उत्पन्न आहे किंवा पगारासोबतच ज्यांना व्याज किंवा शेअर मार्केटमधनं उत्पन्न आहे किंवा भाड्याच्या स्वरूपात जर उत्पन्न असेल ते ITR 1 किंवा 2 फॉर्म फाईल करतात आणि त्यांच्यासाठी ड्यू डेट ही 31 जुलैच असणार आहे. यामुळे काय होईल तर 31 जुलैला जो पोर्टलवरती प्रेशर असायचा तो होणार नाही, घाईघाईत रिटर्न फाईल केलं जाणार नाही आणि रिवाईज रिटर्न करण्याची वेळ येणार नाही.
दुसरं आहे की TCSच्या रेटमध्ये रिडक्शन झालेलं आहे. ओव्हरसीज टूर पॅकेजेसवरती आधी 5% TCS collect केला जायचा, तो आता फक्त 2% TCS collect केला जाईल. ओव्हरसीज टूर पॅकेजेस म्हणजे काय, तर जर तुम्ही भारताबाहेर फिरायला जाताय, एखादी फॉरेन टूर प्लॅन करताय, तर त्यावरती सरकार 5% TCS collect करायचं. म्हणजेच <clears throat> उदाहरणार्थ तुम्ही एखादी फॉरेन टूर प्लॅन करताय ज्याच्यावरती 5 लाखाचा तुम्हाला खर्च आहे, तर त्यावरती 5% म्हणजे आधी 25,000 TCS collect केला जायचा, पण आता इथे फक्त 2% म्हणजे 10,000 TCS collect केला जाईल. म्हणजेच तुमचे 15,000 रुपये आता अडकणार नाहीत. आणि हा जो काही TCS आहे तो तुम्ही रिटर्न फायलिंगच्या वेळेस त्याचा रिफंड सुद्धा घेऊ शकता. सो हा रेट कमी झाल्यामुळे पैसे अडकण्याचा त्रास हा थोडाफार कमी होईल. तिसरा बदल आहे की रिवाईज रिटर्नची जी काही मुदत होती ती आता वाढवलेली आहे. तुम्ही तुमचं रिटर्न 31 जुलैला फाईल केलंय, पण नंतर जाऊन तुमच्या लक्षात आलं की त्यामध्ये काहीतरी चूक आहे किंवा रॉंग डिडक्शन क्लेम केलंय आणि आता तुम्हाला ते रिवाईज करायचंय, तर रिवाईज रिटर्न फाईल करण्याची मुदत ही 31 डिसेंबर होती, पण सरकारने आता ही मुदत 3 महिन्याने वाढवून 31 मार्च केलेली आहे. सो जर तुमच्या रिटर्नमध्ये काही चुका असतील किंवा जेन्युइन मिस्टेक्स झाल्या असतील तर तुम्ही 31 मार्चपर्यंत एक नॉमिनल फी भरून तुमचं रिवाईज रिटर्न फाईल करू शकता. आणि चौथा आणि शेवटचा बदल आहे की मॅटचा दर कमी केलेला आहे. मॅट म्हणजे काय, तर मिनिमम अल्टरनेट टॅक्स. हा कोणाला लागू होतो, तर हा कंपनीजला लागू होतो. एखादी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल किंवा पब्लिक लिमिटेड कंपनी असेल. सो आधी हा दर 15% होता, तो आता 14% करण्यात आलेला आहे, जेणेकरून कंपनीसाठी टॅक्सचा बर्डन हा थोडाफार की नाही कमी होईल. budget 2026 मध्ये STT वाढवलाय. STT म्हणजे काय, तर सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स. शेअर मार्केटमध्ये जे फ्युचर्स अँड ऑप्शन्स ट्रान्झॅक्शन्स असतात त्याच्यावरती लागणारा हा टॅक्स आहे. फ्युचर ट्रान्झॅक्शन्सवरती आधी 0.02% STT लागायचा, आता तो 0.05% केलेला आहे. ऑप्शन्स प्रीमियमवरती आधी 0.1% STT लागायचा, आता तो 0.15 करण्यात आलेला आहे. आणि ऑप्शन एक्सरसाइजवरती 0.125% STT लागायचा, तो आता 0.15 करण्यात आलेला आहे. आता STT का वाढवला, तर डेली फ्युचर्स अँड ऑप्शन्सचे ट्रान्झॅक्शन्स व्हायचे आणि सरकारला यावरना डेली एक अशॉर्ड रेव्हेन्यू मिळायचा. सो जर STT वाढवला तर सरकारचा रेव्हेन्यू सुद्धा वाढतोय, पण याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट हा FLO ट्रेडर्सवरती आहे, कारण त्यांच्यासाठी नक्कीच आता ट्रान्झॅक्शन कॉस्ट वाढणार आहे.
गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांसाठी अनेक सकारात्मक बदल होते. जसं की 12 लाखापर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर त्यावरतीचा टॅक्स माफ केला होता. 30 टक्क्याचा स्लॅब रेट हा 24 लाखानंतरच्या उत्पन्नावर लागू केला होता. रेंटवरती TDS करण्याची मर्यादा ही 2,40,000वरनं 6 लाख रुपये करण्यात आली होती आणि असे बरेच छोटे मोठे बदल होते. पण या वर्षीचा अर्थसंकल्प हा मध्यमवर्गीयांसाठी निराशाजनक आहे. त्यांच्यासाठी फारसे फायदे किंवा बदल नाही आहेत. ह्या वर्षीचा बजेट हा ग्रोथ, कॅपिटल एक्सपेंडिचर आणि लॉंग टर्म इकॉनॉमीवरती फोकस्ड होता. MSMEs म्हणजेच छोट्या उद्योजकांना दिलासा. युजली MSMEs हे सरकारी काम घेण्यासाठी बॅकफुटवर असतात. का? तर तिथे क्रेडिट पिरियड हा मोठा असतो. म्हणजे साधारणपणे 60 ते 90 दिवसांनी त्यांना पेमेंट मिळतं. त्यामुळे त्यांचे कॅश फ्लो प्रॉब्लेम्स होतात. सो ह्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी सरकारने एक सकारात्मक पाऊल उचललंय. सरकारने जेम्स आणि ट्रेड्स पोर्टल इंटिग्रेट करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे MSMEजनी जेम्स पोर्टलवरती इनव्हॉइस अपलोड केल्यानंतर ते थेट ट्रेड्स पोर्टलवरती सुद्धा दिसेल. ते इनव्हॉइस ते तिथे डिस्काउंटिंग करून त्यांचे पैसे घेऊ शकतात. सो थोडक्यात काय, तर MSMEचा कॅश फ्लोचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि त्यांचं वर्किंग कॅपिटल सुधारेल. तसंच सरकारने या अर्थसंकल्पात 10,000 कोटीचा SME fund announce केलाय. MSMEची एक मोठी अडचण काय होती, तर युजली त्यांना बँक्स लोन द्यायच्या, पण बिझनेस एक्सपान्शनसाठी किंवा टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनसाठी त्यांना कॅपिटल मिळायचं नाही. सो हा ग्रोथ फंड त्यांना बिझनेस स्केल करण्यासाठी, टेक्नॉलॉजी अपग्रेड करण्यासाठी किंवा एक्सपोर्ट एक्सपान्शनसाठी नक्कीच मदत करेल, जेणेकरून ह्या MSMEs globally competitive होतील आणि जास्तीत जास्त नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. तसंच गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात किंवा एकंदरीत देशभरात उद्योजकतेला चालना मिळाली आहे. नवीन पिढी आज उद्योजकतेकडे वळते आहे. पण हे जे काही फर्स्ट जनरेशन आंतरप्रिन्युअर्स आहेत, ती युजली दोन समस्यांना सामोरे जातात. पहिलं आहे की व्यवसायासाठी कोणते कंप्लायन्सेस करायला पाहिजेत हे त्यांना माहीत नसतं आणि दुसरी समस्या ही आहे की ते कंप्लायन्सची कॉस्ट त्यांच्यासाठी फार मोठी असते. सो ह्या अर्थसंकल्पात सरकारने एक नवीन कॉन्सेप्ट आणलाय, तो म्हणजे कॉर्पोरेट मित्र. सो जे CS आहेत, CA आहेत, CMA आहेत, लॉयर्स आहेत, ते या MSMEसाठी कॉर्पोरेट मित्र म्हणून काम करतील, जेणेकरून MSMEला अफोर्डेबल कॉस्टमध्ये कंप्लायन्स सपोर्ट मिळेल. budget 2026 हा विजन ओरिएंटेड बजेट आहे, कारण तो ग्रोथ, इन्व्हेस्टमेंट आणि फ्युचर इकॉनॉमीबद्दल बोलतो. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की बजेट जाहीर होणं महत्त्वाचं आहेच, पण त्याहून महत्त्वाचं आहे की तो किती प्रभावीपणे अंमलात आणला जातो. अनेक वेळा स्कीम जाहीर होतात, पण लाभ शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचतच नाही. म्हणूनच फक्त घोषणा महत्त्वाची नाही, तर त्याची अंमलबजावणी महत्त्वाची आहे आणि नुसते आकडे नाही, तर त्याचा परिणाम महत्त्वाचा आहे.
Budget 2026 बद्दलचं तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर त्याला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.